शेतकरी मित्रांनो नमस्कार. पशुसंवर्धन विभागाची जी काही नाविन्यपूर्ण योजना आहे ती दरवर्षी राबवली जाते. याही वर्षी दोन हजार पंचवीसची योजना राबवण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यासाठी जे काही आहे ते आता ऑनलाईन अर्ज हे सुरू झाले आहेत. त्याच संबंधातली माहिती जी आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय मिळणार आहे, कोणते पक्षी कोणते पशु त्या अंतर्गत मिळणार आहे, किती अनुदान मिळणार आहे, याचा फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे, फॉर्म भरल्यानंतर याची निवड पद्धत कशी असणार आहे, सर्व काही माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहात. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. मित्रांनो बघा, ही योजना दरवर्षी राबवली जाते. या अंतर्गत शेळी वाटप, गाय म्हैस वाटप आणि कोंबड्याचा वाटप याच्या अंतर्गत केला जातो. तीच योजना जी आहे ती आता चालू झालेली आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम योजनेचा तपशील जर बघायला गेलं तर अर्जदाराला अर्जाची नोंदणी करायची आहे योजनेसाठी, त्यानंतर अर्ज करता येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याची जे काही पडताळणी होणार आहे आणि पात्र यादी तयार होणार आहे. पात्र यादी तयार झाल्याच्या नंतर तुमचे काही डॉक्युमेंट आहेत ते नंतर तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आता याचं जे वेळापत्रक आहे ते कसं असणार आहे बघा. सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे हे चालू झालेले आहे. म्हणजेच ऑनलाईन अर्ज स्वीकारणे तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मध्ये अर्ज करता येणार आहेत. त्यानंतर लाभार्थ्याची निवड ही तीन जून दोन हजार पंचवीस ते सात जून दोन हजार पंचवीस पर्यंत या लाभार्थ्याची निवड आणि त्याच्या याद्या लावल्या जाणार आहेत. त्यानंतर मागील वर्षी तसेच यावर्षी लाभार्थ्यामार्फत कागदपत्र अपलोड करणे, म्हणजे मागील वर्षी जे काही लाभार्थी पात्र असतील या योजनेअंतर्गत त्यांचे सुद्धा जे काही आहे ते आठ जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना त्यांचे कागदपत्र अपलोड करता येणार आहेत. पशुसंवर्धन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांचे मार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे, म्हणजेच तुमच्या जे काही कागदपत्राची निवड आहे त्याची कागदपत्राची सॉरी कागदपत्राची पडताळणी आहे ती पडताळणी करून निवड करण्याचा जो टाइमलाईन आहे ती सोळा जून ते दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे सर्व काही ती निवड पूर्ण होणार आहे. लाभार्थ्यामार्फत कागदपत्राची त्रुटी पूर्तता करायची तुम्हाला पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे जर का काही कागदपत्र अर्ज हा त्रुटीत आला तर त्यासाठी जे काही आहे ते तुम्हाला कागदपत्राची त्रुटी ही पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत करायची आहे. कागदपत्राची जी अंतिम अंतिम पडताळणी आहे ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान तुमची अंतिम पडताळणी त्या ठिकाणावर होणार आहे. राखीव दिवस एक त्यांनी दिलेला आहे. जे काही तुमचे इतर अडचणी असतील त्यासाठी एक एक जुलै ही तारीख दिलेली आहे. अंतिम लाभार्थी पात्रता यादी जी आहे तर दोन जुलैला ही तयार होणार आहे. असं एकंदरीत या योजनेचं हे जे वेळापत्रक असणार आहे, फॉर्म भरणं जे आहे ते आता चालू झालेले आहे. तुम्ही MAHABMS या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा जवळील सी एस सी सेंटर असो, जवळील ऑनलाईन सेंटर असो, त्या ठिकाणावर सुद्धा जाऊन तुम्ही अर्ज हे करू शकता. आता आपण त्या योजनेचा तपशील बघूयात. या अंतर्गत जे आहे तर तुम्हाला दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, त्यानंतर शेळी मेंढीचा गट वाटप करणे, यानंतर मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय करणे, एक हजार पक्षी याच्यामध्ये तुम्हाला दिले जातात. हे या योजनेअंतर्गत जे काही आहे ते पशु तुम्हाला दिले जाणार आहेत. आता याची अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे ती पूर्णपणे ऑनलाईन आहे. यासाठी तुम्हाला जे काही आहे ते आधार कार्ड लागते. एका आधारवर एकच व्यक्ती त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. मोबाईल नंबर एका मोबाईल नंबरवर एकच अर्ज करू शकतो. जर अर्जदार अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातील असेल तर त्याच्यासाठी त्याची कास्ट असणं गरजेचं आहे. कास्ट त्या ठिकाणावर अपलोड करायची आहे. राशन कार्ड हे असणं आवश्यक आहे. राशन कार्ड सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. प्रथम दर्शनी तुम्हाला जे काही आहे ते या ठिकाणावर आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर तुमचं जे काही जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे, राशन कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, स्वतःचा फोटो लागणार आहे आणि एक स्वाक्षरी त्या ठिकाणी लागणार आहे, ती तुम्हाला अपलोड करायची आहे त्यामध्ये अर्ज प्रथम नोंदणी करताना. त्यानंतर पडताळणीनंतर तुम्हाला जे काही तुमचे डॉक्युमेंट मागितले जातील ते डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म प्रोफाईल मधून तुम्हाला अपलोड करायचे. तुर्तास तरी हे चार डॉक्युमेंट तुमच्या तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे काही आहे तर हे अर्ज भरल्यानंतर अर्ज जो आहे तो तुमचा पुढील पडताळणीसाठी जाणार आहे. आता याच्यामध्ये जे काही आहे ते विविध घटकानुसार जे आहे तर याला अनुदान मिळणार आहे, जे की काही घटकासाठी सत्तर टक्के आहे, काही घटकासाठी जे काही याच्यासाठी जे काही प्रवर्ग आहेत त्याच्यासाठी ऐंशी टक्के अनुदान आहे, काहीसाठी पन्नास टक्के अनुदान आहे. अशा पद्धतीत जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीत अनुदानाचा तपशील आहे. तो अनुदानाचा कोणत्या घटकाला कोणत्या घटकासाठी किती अनुदान आहे याच्यावर जे काही आहे आपण सविस्तर व्हिडिओ याच्यावर घेणारच आहे, कारण तो व्हिडिओ जर आता बघत बसला तर भरपूर लांब व्हिडिओ होऊ शकतो. पुढचा व्हिडिओ जो असेल तर आपला अर्ज कसा भरावा, कोणत्या घटकासाठी किती अनुदान मिळणार आहे, हे सर्व जो आहे तो आपण त्या जे काही आहे त्या अर्जाद्वारे आपण त्या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहे. तुर्तास तरी या योजनेची आता MAHABMS या वेबसाईटवर जाऊन अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही हे अर्ज करू शकता. तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल? तुम्ही अर्ज या अगोदर केला होता का आणि यामधून तुम्हाला काही फायदा झाला होता का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.